jayant patil यांनी अखेर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय आणि त्याचबरोबर राज्याच्या राजकारणात एक नवा वळण बिंदू निर्माण झालाय. मागील सात वर्षांपासून ते या पदावर कार्यरत होते आणि त्या काळात त्यांनी संपूर्ण राज्यात पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. त्यांनी कोकणापासून विदर्भापर्यंत, मराठवाड्यापासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंत पक्षाच्या मुळांना बळकट करताना स्वतःच्या मतदारसंघांकडे म्हणजेच इस्लामपूरकडे बऱ्याच अंशी दुर्लक्ष केलं हे वास्तव आहे. इस्लामपूरमध्ये jayant patil यांची अनेक संस्थात्मक घडी आहे. दूध संघ, कारखाने, सहकारी संस्था आणि शिक्षण संस्था या सगळ्यावर त्यांचं नेतृत्व आणि नियंत्रण राहिलंय. मात्र गेल्या काही वर्षात राज्य पातळीवरील जबाबदाऱ्या वाढल्यामुळं ते स्थानिक पातळीवर तितकं लक्ष देऊ शकले नाहीयेत. विशेष करून दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार यांनी केलेल्या बंडखोरीनंतर शरद पवार यांच्या गटाला संघटनात्मक पातळीवर मजबूत ठेवण्याचं मोठं आव्हान jayant patil यांच्या खांद्यावर आलं होतं. या दबावाखाली राज्याच्या राजकारणात वाहून जाताना त्यांनी त्यांच्या मतदारसंघातील नाराजी आणि अंतर्गत कुरबुरी ओळखायला उशीर केला आणि परिणामी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत याचाच फटका jayant patil यांना बसला. jayant patil यांना यावेळी ज्या प्रकारचा संघर्ष करावा लागला तो त्यांच्या राजकीय कारकिर्दीत दुर्मिळ होता. एरवी सहज जिंकणारे jayant patil यांना विधानसभेत प्रचंड मेहनत घ्यावी लागली आणि मताधिक्यही बऱ्याच प्रमाणात कमी झालं. या निवडणुकीत महायुतीने इस्लामपूर तालुक्याला विशेष लक्षात घेऊन राष्ट्रवादीच्या विरोधात कोंडीची रणनीती आखली होती. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या तिन्ही पक्षांनी एका तालुक्यातून वेगवेगळे जिल्हाध्यक्ष दिले आणि पाटील यांना स्थानिक स्तरावर अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. ही संगनमताची रणनीती थोड्याफार प्रमाणात यशस्वी ठरली, पण याचा फटका त्यांच्या मताधिक्यावर पण पडलाच. या सगळ्या पार्श्वभूमीवर jayant patil यांनी दिलेला राजीनामा केवळ पदत्याग नाहीये, तर एक प्रकारची रणनीतिक माघार आहे. आता त्यांचं सगळं लक्ष इस्लामपूर आणि सांगली जिल्ह्यातील राजकारणावर केंद्रित होईल अशी शक्यता आहे. राजीनाम्यानंतर त्यांना स्थानिक स्तरावर नव्याने उभारणी करण्याची संधी मिळेल. मतदारसंघ पुनर्बांधणी, संस्थात्मक साखळीचा पुनरुज्जीवन, तरुण कार्यकर्त्यांची नवी फळी उभी करणं आणि महायुतीच्या वाढत्या प्रभावाला रोखण्याची रणनीती आखणं या सर्व कामात ते स्वतः दखल घेतील. एकीकडे त्यांच्या राजीनाम्यानंतर काही जण हे मानतात की त्यांचं राज्य पातळीवरील राजकीय वजन थोडं कमी झालंय, पण प्रत्यक्षात मात्र ही एक डावपेचात्मक चाल आहे. त्यांचा राजीनामा म्हणजे इस्लामपूरवर लक्ष केंद्रित करून पुन्हा एकदा त्या मतदारसंघात भक्कम स्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न आहे असं बोललं जातंय. ही गोष्ट महायुतीतील तिन्ही प्रमुख पक्षांच्या जिल्हाध्यक्षांना निश्चितच अस्वस्थ करणारी ठरली असेल. कारण jayant patil हे जेव्हा केवळ एक जिल्ह्यापुरते मर्यादित राहतात तेव्हाच ते अधिक प्रभावी, आक्रमक आणि संघटक बनतात हे अनेकदा सिद्ध झालंय. या निर्णयामुळे इस्लामपूर आणि संपूर्ण सांगली जिल्ह्यातील राजकारण पुन्हा एकदा उलथापालथ होण्याच्या वाटेवर आहे. jayant patil यांचा पुनरागमनाचा हा काळ त्यांच्या कार्यक्षमतेची, संघटन कौशल्याची आणि राजकीय प्रगल्भतेची नवी परीक्षा असेल. पण एक गोष्ट निश्चित, आता इस्लामपूरमध्ये jayant patil मोड सुरू झालाय आणि आता jayant patil एकेकाचा पद्धतशीर गेम करणार असं बोललं जातंय. यामध्ये jayant patil यांच्या टार्गेटवर आता कोण कोण असेल तर त्यातीलच पहिलं नाव येतं ते म्हणजे अजितदादांनी नेमलेला कट्टर विरोधक निशिकांत पाटील. अजित पवार यांनी इस्लामपूरमध्ये jayant patil यांच्यासमोर जाणीवपूर्वक एक मजबूत आणि कट्टर विरोधक उभा केल्याचं स्पष्टपणे दिसून येतंय. भाजपमधून राष्ट्रवादीत आलेले निशिकांत पाटील हे केवळ पक्षांतर केलेला नेता नाही तर jayant patil यांचे दीर्घकाळाचे राजकीय विरोधक म्हणून ओळखले जातात. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत याचं ठोस चित्र समोर आलं होतं. jayant patil यांना इस्लामपूरमधून केवळ तेरा हजार तेवीस मतांनी विजय मिळवता आला. ही आकडेवारी त्यांच्या राजकीय सामर्थ्यावर प्रश्नचिन्ह उभं करणारी ठरली. एरवी प्रचंड मताधिक्याने निवडून येणारे jayant patil यावेळी मात्र त्यांच्या हाती निराशा पडली होती. यामागे निशिकांत पाटील यांची मैदानातील तयारी, स्थानिक प्रश्नांवरची पकड आणि सर्व विरोधी गटांना एकत्र आणण्याची रणनीती महत्त्वाची ठरली. ते केवळ एक उमेदवार नव्हते तर jayant patil यांच्या विरुद्धच्या असंतोषाचं रूपांतर प्रभावी मतांमध्ये करणारा कळीचा नेता ठरले. निवडणुकीनंतरही निशिकांत पाटील थांबलेले नाहीयेत. त्यांनी आता इस्लामपूरच्या राजकारणात आणखी खोलवर शिरकाव करण्यास सुरुवात केली आहे. jayant patil यांच्या विरोधात असलेल्या स्थानिक नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची मोठ बांधण्याचं काम ते चालवत आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या या प्रयत्नांना काही माजी आमदार आणि माजी खासदार संजय काका पाटील यांचंही समर्थन लाभत आहे. संजय काका पाटील हे स्वतः एक बळकट राजकीय व्यक्तिमत्व असून त्यांचा पाठिंबा निशिकांत पाटील यांना मिळणं हे jayant patil यांच्यासाठी आव्हान ठरतंय. पण jayant patil आता यांच्या विरोधात अधिक जोराने राजकारणात सक्रिय होतील यात शंका नाही. jayant patil यांच्या टार्गेटवर असणारं दुसरं नाव म्हणजे सम्राट महाडिक. भाजपने jayant patil यांना त्यांच्या बालेकिल्ल्यातच अडचणीत आणण्यासाठी सम्राट महाडिक यांची जिल्हाध्यक्ष पदावर नियुक्ती करून एक व्यूहात्मक डाव टाकलाय. गेल्या काही वर्षांपासून शिराळा तालुक्यात भाजप संघटन बळकट करण्यासाठी महाडिक सातत्यानं काम करतायत. ते jayant patil यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात. सम्राट महाडिक हे jayant patil यांचे जुने राजकीय प्रतिस्पर्धी आहेत. गेल्या पाच सहा वर्षांपासून त्यांनी शिराळा तालुक्यात भाजपच्या विस्तारासाठी सातत्यानं काम केले. गाव पातळीवर कार्यकर्त्यांचं जाळं उभं करणं, समाज घटकांमध्ये भाजपचा विश्वास निर्माण करणं आणि शासकीय यंत्रणांशी समन्वय राखून पक्षाच्या हिताचं वातावरण तयार करणं या सर्व गोष्टी त्यांनी संयमपूर्वक केल्या. त्यामुळेच भाजपनं त्यांच्यावर विश्वास दाखवत जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली आहे. ही जबाबदारी केवळ पदापुरती मर्यादित नसून त्यांच्याकडून पक्षाला जिल्ह्यातील सत्तेच्या समीकरणात निर्णायक स्थान मिळवून देण्याची अपेक्षा आहे.
याच पार्श्वभूमीवर सम्राट महाडिक सध्या jayant patil यांच्या विरोधात असलेल्या सर्व स्थानिक नेत्यांना एकत्र आणण्याचं काम करतायत. पण आता jayant patil पुन्हा मतदारसंघात सक्रिय होऊन महाडिकांना थेट आव्हान देतील हे नक्की. jayant patil यांच्या टार्गेटवर असणारं तिसरं नाव म्हणजे गौरव नायकवडी. इस्लामपूर मतदारसंघात jayant patil यांना शह देण्यासाठी भाजप, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि शिंदे गटाची शिवसेना यांनी कमालीचं एकत्र येत जोरदार रणनीती आखली आहे. या तिन्ही पक्षांनी एकाच तालुक्यात आपापले जिल्हाध्यक्ष देऊन jayant patil यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. याशिवाय शिंदे गटाने डबल गेम खेळत jayant patil यांचे पारंपरिक विरोधक आणि हुतात्मा गटाचे नेते गौरव नायकवडी यांना उघड पाठिंबा दिलाय. नायकवडी सध्या शिवसेनेचे जिल्हा समन्वयक असून या भूमिकेच्या माध्यमातून ते मतदारसंघात निधी आणण्याचं आणि स्थानिक पातळीवर आपली ताकद वाढवण्याचं काम करतायत. पण jayant patil नायकवडी यांना अडचणीत आणण्यासाठी नक्कीच वेगळी रणनीती आखत आहेत असं देखील बोललं जातंय. jayant patil यांच्या टार्गेटवर असणारं चौथं नाव म्हणजे शिवाजीराव नाईक. jayant patil यांच्यासोबत अनेक वर्ष खांद्याला खांदा लावून काम केलेले माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांनी काही महिन्यांपूर्वीच राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाटेनं जाणं हे jayant patil यांच्यासाठी मोठं राजकीय धक्का ठरलं. नाईक यांचं हे वळण केवळ पक्षांतर नव्हतं तर त्यांच्या व्यक्तिगत विश्वासघातासारखं अनेकांना वाटलं. अजित पवार यांनी नाईक यांच्या रूपाने शिराळा मतदारसंघात jayant patil यांच्या समोर ठोस आव्हान उभं केलंय. आता तर नाईक यांची थेट प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानं या चालीत अजूनच धार आली आहे. त्यांच्या नेतृत्वात अठ्ठेचाळीस गावांमध्ये असलेला नाईक गट अधिक सक्रिय होत असून त्यामुळं शिराळा परिसरात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला नवा बळकटीचा श्वास मिळालाय. याचा थेट फटका jayant patil यांच्या स्थानिक गढीला बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. jayant patil यांच्या टार्गेटवर असणारं पाचवं नाव म्हणजे आनंदराव पवार. jayant patil यांचे राजकारण कमकुवत करण्यासाठी शिंदे गटातील शिवसेनेचे आनंदराव पवार हेही संधीची प्रतीक्षा करत असून ते त्यांच्या कट्टर राजकीय विरोधकांपैकी एक मानले जातात. एकनाथ शिंदेंनी त्यांना जिल्ह्यात jayant patil यांच्या विरोधात भक्कमपणे उभं राहण्यासाठी राजकीय पाठबळ दिलंय. प्रशासनाच्या माध्यमातून तसेच जिल्हा नियोजन समितीच्या मार्फत पवार यांना मतदारसंघात निधीची उपलब्धता करून देण्यात आली आहे. त्यामुळे आनंदराव पवार सध्या स्थानिक पातळीवर विकास कामांच्या माध्यमातून आपली ताकद वाढवत असून jayant patil यांना मैदानात घेरण्याचा प्रयत्न करत आहेत. जयंतराव पाटील यांच्या टार्गेटवर असणारं सहावं नाव म्हणजे इंद्रिस नायकवडी. इंद्रिस नायकवडी हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना सांगलीचे महापौर म्हणून कार्यरत होते आणि त्या काळात त्यांची पक्षात चांगली ओळख होती. मात्र jayant patil यांच्याशी निर्माण झालेली मतभेदांची फूट विशेष करून त्यांच्या पुत्राच्या शाही विवाहाप्रसंगी वादानंतर इतकी तीव्र झाली की त्यांची पक्षातून थेट हकलपट्टी करण्यात आली. ही बाब नायकवडी यांच्यासाठी फक्त राजकीय नव्हे तर वैयक्तिक अपमानासारखी ठरली आणि त्याचा राग त्यांच्या मनात आजही ताजाच आहे. हीच नाराजी आणि सुडाची भावना घेऊन इद्रिस नायकवडी यांनी अजित पवार यांच्यासोबत जुळवून घेतलं आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला सांगली जिल्ह्यात अडथळे निर्माण करण्याचं काम सुरू केलं. त्यांनी जिल्ह्यात पक्ष बांधणीसाठी सक्रियपणे काम केलं असून त्यांच्या पुढाकारानं अनेक नेत्यांना अजित पवार गटात सामील करून घेतलं गेलंय. या घडामोडींमुळे सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या संघटनात्मक बळाला मोठा धक्का बसला असून इद्रिस नायकवडी हे आता स्थानिक राजकारणातील एक महत्त्वाचे आणि आक्रमक विरोधी केंद्रबिंदू बनले आहेत. या सगळ्या घडामोडींनंतर आता येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी jayant patil यांना त्यांच्या गडातच अडचणीत आणण्यासाठी एक संयुक्त आणि अत्यंत काटेकोर रणनीती आखली आहे. या त्रिसत्ताधारी नेतृत्वाने भाजप, शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या तिन्ही पक्षांच्या जिल्हाध्यक्षांना jayant patil यांच्या विरोधात एकत्रित ताकद दिली. त्याच दरम्यान jayant patil यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी असल्यामुळे त्यांना स्वतःच्या मतदारसंघावर आणि जिल्ह्यावर पुरेसं लक्ष देता आलं नाहीये. याचा थेट परिणाम महाविकास आघाडीच्या मताधिक्यावर झाला. अनेक जागांवर उमेदवार पराभूत झाले तर काही ठिकाणी मताधिक्य लक्षणीयरित्या घटलं. पण आता jayant patil यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. या निर्णयामुळे ते इस्लामपूरसह संपूर्ण सांगली जिल्ह्यावर फोकस करण्यास सक्षम झालेत. यामुळे त्यांच्या संघटन क्षमतेचा पुन्हा एकदा प्रभाव पडू शकतो. जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हीच ऊर्जा राष्ट्रवादी शरद पवार गटाला नवसंजीवनी मिळवून देऊ शकते. विशेष म्हणजे काँग्रेसचे नेते विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनीही jayant patil यांना स्थानिक निवडणुकांसाठी युतीचं नेतृत्व करण्याचं आव्हान केलंय. यामुळे महाविकास आघाडीची नव्याने जुळवाजुळव होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जर ही युती प्रत्यक्षात आली तर महाडिक, निशिकांत पाटील आणि इद्रिस नायकवडी यांच्यासारख्या विरोधकांना थेट टप्प्यात आणण्याची रणनीती jayant patil आखू शकतात. सध्या जिल्ह्यात सुरू असलेली चर्चा हीच सूचित करते की jayant patil आता बचावात्मक नाही तर आक्रमक धोरणाने पुनरागमनाच्या तयारीत आहेत. करो या मरोच्या स्थितीतून ते आता करेक्ट कार्यक्रमाच्या दिशेने वाटचाल करतायत. त्यांचा राजीनामा ही केवळ पदत्यागाची बाब नव्हे तर नव्या राजकीय रणनीतीचा प्रारंभ आहे असं म्हणायला सध्या हरकत नाही. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? jayant patil यांचं कमबॅक आता सर्वांना जड जाईल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.